नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या इयत्ता तिसरीच्या मराठी पुस्तकाचे भाग सातमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, जाऊ आपण आपल्या व्हिडिओकडे. पाठ सात, चांगले तेवढे घ्यावे. पंती, उदबत्ती ग उदबत्ती. उदबत्ती, कोण ग तू? पंती, अगं मी पंती. उदबत्ती, का ग हाक मारलीस? पंती, नाही म्हटलं, घाई घाईनं कुठं चाललीस? उदबत्ती, दुसरीकडे कुठं, देवाच्या देवळाकडे. पण जाते बाई आता, उशीर होईल. बोलता बोलता ओरडतील सगळं. उदबत्ती कुठे गेली? आरती येथे खोळंबली. पंती, काय बाई तरी, किती ऐट नाही तो बरी. कुणी बोलावलं जरासं थांबव थांबलीस, थोडं बोललीस तर काय बिघडे? उदबत्ती, तेवढंच तुला बोलायला फावलं. मी कसली ऐटीत, तू खरी चैनीत. भिंतीच्या कोनाड्यात आरामात बसावं, थंडगार तेलानं रोज रोज न्हावं, कुठे जायला नको, कुठे यायला नको. आमचं कुठं आहे तसं? सर्वांचं टोचायचं, सर्वांनी बोलायचं, आपलं दुःख आपणच गिळायचं. पंती, अगं बाई, रडतेस काय अशी? मन मोकळं करून बोलावं मैत्रिणीशी. अगं गमतीने बोललो थोडं, लावू लावून काय घेतेस एवढं? उदबत्ती, काय सांगू पंती, सोसायचे तरी किती? कुणीही उचललं, कुणीही टोचवलं. नको बाई असलं लाजिरवाणं जिणं. पोरांच्या थोळ्यात हातातच खेळणं. पंती, उगी उगी उगी. आधी कर पाहू रडणं बंद. वासानं करतेस जगाला धुंद. सर्वांची लाडकी म्हणून तुला बोलावतात सारखी. उदबत्ती, अगं बाई पंती, हे बघ कोण झगमग लखमग काय दिसतं तिकडं? पंती, अगं ही तर आपली मेणबत्ती. एकामागं एक बहिणींची पलटण. आज खरा सण साजरा दिवाळीचा सण. अगं अगं मेणबत्ती, थांब तरी जरा. मेणबत्ती, नाही गं बाई नाही. आज आहे दिवाळीचा सण, फुरसत नाही एक क्षण. शेजारणीच्या घरी लक्ष्मीपूजाचा थाट, आमच्या वाचघालून कसा व्हायचा झगमगाट. जाते बाई लवकर. उदबत्ती, पण हे गं काय असलं? नाक मुरडायला काय गं झालं? मेणबत्ती, एवढा मोठा दिवाळीचा सण अन हे काय गं तुझं भिकारडं लक्षण? एकीचं लुगडं जशी काही विटकर, दुसरीचं लुगडं काळं टिक्कर. अगदीच. अशा तुम्ही साऱ्या जणी वेड्या नाही तर बघ आम्हाला मैत्रिणीसारख्या. एकीचं हिरवं, एकीचं निळं, एकीचं लाल, एक एकीचं पिवळं. पंती, मेणबत्ती गं मेणबत्ती, रागावू नकोस बरं. पण खरं सांगू का तुला? मेणबत्ती, काय सांगायचं गं मला? पंती, असला थाटमाट तुलाच शोभणार. बाहेरची आराम तुझ्या तुझ्यानं खुलणार. पण उदबत्तीचं कुठं आहे तसं? मेणबत्ती, सांग बाई कसं? पंती, कोण बघतं तिच्या रंगरुपाकडं? सुगंधानं तिचा हातात सारे जण वेडे. नको रंगरूप, नको नटाची हाव.
सुवासाबरोबर पसरे जगभर नाव. देवाची आरती जेवणाची पंगत, उदबत्तीवाचून त्याला नाही रंगत. ठेवू नये नावं चांगलं तेवढं घ्यावं. उदबत्ती: खरं गं बाई पणती, वेडी तरी मी किती? रूप नाही म्हणून आता नाही रडणार, बाहेरच्या भपक्याला आता नाही भुलणार. वासाचा घमघमाट तोच माझा थाट, होईल माझी राख पण मिरवीन दिमाख. मेणबत्ती: पणती गं पणती, चुकलं माझं, खरं आहे तुझं. ठेवू नये नावं चांगले तेवढे घ्यावे, सेवेचा गुण आपण घ्यावा, गुणांचा लाभ सर्वांना द्यावा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, अशी लहानपणीची आठवण ताज्या करत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.